जय शिवराय मित्रांनो, आपण आलोय साताऱ्यात आणि साताऱ्यातला संतोषगड आपल्याला चढायचं आहे. आणि संतोषगडावर मी पोचलोय ताथवडा या गावात. संतोषगडची चढाई भर उन्हात करायची चालली आहे माझी. इथे येताना तुम्हाला मंदिर दिसलं असेल, ते आहे बाळसिद्धनाथांचं मंदिर. आणि त्या मंदिरापासून तिथं पुढं आल्यानंतर गाडी पार्क करून वर येता येतं. ही बाजू जी आहे ही बाजू आहे उत्तरेकडची. सह्याद्रीच्या मूळ रांगेपासून बाहेर पडलेली जी महादेवाची डोंगर रांग आहे, शंभू महादेवाची, त्या डोंगर रांगेत हे दोन किल्ले वसलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त वर्धनगड देखील आजूबाजूलाच आहे आपल्या. प्रॉबब्ली जर तुम्ही या भागात आला तर वर्धनगड, वारुगड आणि संतोषगड असे तीन किल्ले तुम्हाला एकत्रित करता येतात. याच्यासोबत इथं निंबाळकरांची गडी देखील आहे, ती देखील पाहता येते आणि तीसुद्धा अप्रतिम बांधकामात बांधलेली आहे. पुरातन आहे, थोडी तुटली आता, परंतु खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. संतोषगडावर येताना खालून झिगझॅग वाट आहे, जी तुम्ही तुम्ही जी तुम्हाला दिसली असेल. झिगझॅग वाटेवर जिथं कॉर्नर आहे तिथं पिंपरणीची झाडं आहेत, त्याच्यामुळं भर उन्हात सावलीची थोडी सोय होते. मला सांगा सुख म्हणजे काय असतं? <laughs> हे असतं यार एवढ्या उन्हात. मित्रांनो, उन्हातान्हात ज्यावेळेस तुम्ही किल्ले फिरता त्यावेळेस थोडी रेस्ट घ्यायची गरजेची असते, कारण की भर उन्हात तुम्ही किल्ले चढत असता बी पी वाढतो, बी पीचा त्रास होऊ शकतो, ऊन वाढतं, चक्कर येते, कधीकधी बॉडी डिहायड्रेट होते, पाण्याची कमतरता भासते, त्याच्यामुळे देखील चक्कर येऊ शकते. तर थोडा वेळ थांबायचं, आपल्या बॉडीची एक्स्ट्रीम लेवलला कपॅसिटी सहन करून घ्यायची नाही, म्हणजे एक्स्ट्रीम लेवलला आपली बॉडी ताणायची नाही. जेवढं गरजेचं आहे तेवढं. आपण किल्ले फिरायला आलो आहे, आपल्याला बरेच किल्ले फिरायचे आहेत, त्याच्यामुळं अगदी हा शेवटचाच किल्ला आहे ना, आजचा शेवटचाच दिवस आहे माझा म्हणून असं करायचं नाही. व्यवस्थित जायचं, व्यवस्थित यायचं. घरच्यांना आपली काळजी असते, आपल्या घरच्यांची काळजी करा. ड्रायव्हिंग करताना गाडी व्यवस्थित चालवा. मग अशी एक शाना पुण्याचा होता, वाटेत तसा आडवा आला, मी घाटातून खाली उतरतोय, मूर्खासारखं रस्ता सोडून पलीकडे आलाय. माझी गाडी मी रस्ता सोडून खाली उतरवली पलीकडच्या साईडला, तरी हसत बघत चाललाय. काय यार गाड्या चालवतात ना, वर्स्ट कंडिशन आहे. त्याच्यामुळं रिक्वेस्ट करतो सर्वांना, गाड्या व्यवस्थित चालवा यार. तुमच्याबरोबर दुसऱ्यांची पण काळजी घ्या, तुमची स्वतःची घ्याच पण दुसऱ्यांची पण घ्या. आपल्यामुळे एखाद्याला त्रास नको, बरोबर आहे ना. आणि टू व्हीलर ड्राईव्ह करताना हेल्मेट वापरा, गरजेचं आहे ते. मित्रांनो, इथं बोर्ड लिहिलेला आहे आश्रमाकडे जाण्याचा मार्ग आणि किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. म्हणजे किल्ल्याकडे जाताना तुम्हाला इकडे जावं लागतं आणि इकडून तुम्हाला आश्रमाकडे जाता येतं. इथं आश्रम आहे आणि इथे एक टाका देखील आहे आणि महालक्ष्मी मंदिर म्हणून इथं बोर्ड लिहिलं आहे. इथलं बरंच बांधकाम तुटलेलं आहे. ही आहे महादेवाची डोंगर रांग जी सह्याद्रीच्या मुख्य रांगेकडून बाहेर पडलेली आहे. आणि हा सर्व पठारी प प्रदेश. या बाजूला फलटण, तिकडं वारुगड आहे आणि शंभू महादेव शिंगणापूरचा. हा बुरुज इथं बांधलेलं बांधकाम आणि हे दगडांचं स्ट्रक्चर बघितल्यानंतर लक्षात येतं, इथं चौकीची जागा असायची, परंतु इथं दरवाजा नव्हता, कारण दरवाजासाठी जे भक्कम बांधकाम लागतं ते इथं कुठेही दिसत नाही. हा स्पेस आहे थोडासा या बाजूनं येणाऱ्या शत्रूला, शत्रूवर नजर ठेवण्यासाठी. हा माझ्या मागचं बांधकाम तुम्ही जे बघताय हा आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा. हा अगदीच गोमुखी पद्धतीनं बांधलेला आहे, त्याच्यामुळं हा दरवाजा कुठं आहे एक्झॅक्ट लक्षात येतोय. खाली ज्यावेळेस मी खालून वर येत होतो त्यावेळेस देखील लक्षात आलं नाही. इवन मी रादर किल्ला चार बाजूंनी पाहिला त्यावेळेस सुद्धा इझिली लक्षात आला नाही मला. तर गोमुखी बांधकामाची एक टेक्नॉलॉजी जी होती ती याच करता होती की शत्रूला किल्ल्याचं प्रवेशद्वार कुठं आहे हे कळू नये. आणि या गोमुखीची प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला त्या काळी कमानी असत आणि आर्च असायची. हा एक बुरुज, हा एक बुरुज, बुरुज देखील भक्कम आहेत पण छोटेखानी आहेत, कारण की दरवाजाची साईज जर बघितली तुम्ही तर दोन तीन माणसं एका टायमाला आत जातील एवढीच आहे. त्याच्यामुळं हा दरवाजा छोटा होता खूप, परंतु देखरेखीकरता आणि संरक्षण करता खूप मजबूती बांधकाम बांधलं होतं. इंटरलॉकिंग सिस्टीम आहे काही ठिकाणी, मी बघितलं अगदी व्यवस्थित जाऊन. आणि इथून आपण वर किल्ल्यावर प्रवेश करायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारची आडणी असायचीच, याला आडणा म्हणलं जायचं. याच्यामध्ये लाकडी ओंडका घालायचा आणि दरवाजा पॅक केला जायचा, जेणेकरून एकदा याच्यामध्ये मोठा लाकडी ओंडका आत घातला की दरवाजावर कोणी जरी वरून पुढून अटॅक केला तर दरवाजा तुटला जायचा नाही किंवा उघडला जायचा नाही. आपण प्रवेशद्वारातून आत प्रवेश करतोय. किल्ल्याचा जो पहिला बांधकामाचा भाग आहे तो आपण क्रॉस केलेला आहे. साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. तटबंदी हळूहळू ढासायला लागलेली. हा दरवाजा खूपच भक्कम बांधण्यात आला होता. हे प्रॉबब्ली उत्तरेकडचं प्रवेशद्वार असं म्हणता येईल. थोडंसं एका बाजूला आहे, इथं देखील आडणे आहेत. हा ही दरवाजा अडकायची मेख. आणि हे बांधकाम अप्रतिम आहे, कारण की हा दरवाजा खूप महत्त्वाचा होता आणि मजबूत देखील होता असं आपल्याला कळतं. जर दरवाजा तुम्ही पाहिला तर तुम्हाला लक्षात येतं की दरवाजाची उंची खूप होती आणि बांधकाम जर इतकं मजबूत केलं तर नक्कीच त्या काळी म्हणजे शिवकालीन वेळेत या किल्ल्याला महत्त्व असणार. वा, इथं वाड्याचे अवशेष दिसतात थोडेसे. आणि इथून जर तुम्ही खाली पाहिलं तर ताथवडा पूर्ण गाव दिसतं आणि शत्रू सैन्यावर नजर ठेवता येते. अशा पद्धतीचं हे बांधकाम केलं होतं. याचे आर्च कीस्टोन देखील बघा, अजून देखील मजबूत आहे, अप्रतिम आहे. हा किल्ल्याचा परिसर अगदीच ओसाड आहे आणि मी आलो आहे किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये. इथं बांधकाम आहे, तिथं पिण्याच्या पाण्याचे टाके देखील होतं. किल्ल्याचं आजूबाजूचं बांधकाम पाहिल्यानंतर लक्षात येतं की किल्ल्याला चारही बाजूनं संरक्षक तटबंदी आहे, जी नैसर्गिक पद्धतीनं आहे ती अशा प्रकारची. आणि ही तटबंदी साधारणतः नऊ मीटर उंचीची आहे आणि ही तटबंदी जी आहे ते दीड ते पावणे दोन मीटर उंचीची आहे. बापरे, अद्वितीय यार. हे पाहिल्यानंतर रायगडाचं प्रवेशद्वार आठवलं. अप्रतिम आणि खूपच सुंदर. बापरे, उंची बघा, साधारणतः पंधरा सोळा फुटाची उंची आहे आणि बांधकाम किती भक्कम आहे. वा, पाणी जाण्यासाठी ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे. हे बुरुज जरी आज तुटलेले असले तरी किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे हे कुठं आहे खालून काहीही कळत नाही. म्हणजे मी प्रत्येक दरवाजाला म्हणत होतो हाच किल्ल्याचा पहिला दरवाजा, मुख्य दरवाजा, मुख्य दरवाजा, पण तो फायनली या दरवाजावर आल्यावर लक्षात आलं की हा हाच तो किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आणि किल्ल्याचा महादरवाजा. किल्ले संतोषगडवर येण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न केला, पण टायमिंग जुळत नव्हतं. आज आलो त्याच्यामुळे लक्षात आलं संतोषगड खूपच मस्त किल्ला आहे आणि बांधकामाच्या आणि संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आणि शत्रू सैन्यावर नजर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून खूपच उपयुक्त असा किल्ला बांधला गेला आहे. किल्ल्यावर प्रवेश करताना प्रवेश केल्यानंतर मुख्य दरवाजातून आतमध्ये तुम्हाला दोन बाजूला दोन पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. इथं एक आहे ही आणि इकडे एक आहे. या देवडीचं वरचं छत निघून गेलेलं आहे. किती सुंदर पद्धतीनं आर्च असेल त्या काळी, म्हणजे इमॅजिन करूनच किती भारी वाटतंय. आणि वरती आपला भगवा ध्वज फडकतोय. हे जे दगड आहेत हे वरचे दगड आहेत तिथल्या बांधकामाचे. आपण किल्ल्यावर प्रवेश करतोय. किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून आपण आत आलोय आणि आता आपल्याला किल्ला फिरायचा आहे. किल्ल्यावर प्रवेश केल्यानंतर ध्वजाकडे जाताना इथे एक खड्डा दिसतो, बहुतेक रांजणासाठी असावा. इथं ध्वजस्तंभ आहे जो फडकताना आपल्याला दिसतोय आणि अशा प्रकारचा किल्ला आहे. मित्रांनो, किल्ल्यावर प्रवेश केल्यानंतर इथं सुरुवातीला तुम्हाला मारुतीरायाची आणि गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. खूपच सुंदर आणि अप्रतिम मूर्ती आहेत ह्या. गणेशाच्या मूर्तीचे कान बघा, वैशिष्ट्यपूर्ण आहेत. अशी मूर्ती मला दातेगडावर देखील आढळली. आणि हे मंदिर होतं छोटं किल्ल्याच्या एंट्रन्सलाच. आणि त्याच्यानंतर किल्ल्यात आतमध्ये आपण निघणार आहे या बाजूने. किल्ला छोटेखानी वाटतोय, पण किल्ल्याला बांधकाम पाहिल्यानंतर लक्षात येतं की खूप त्या काळी महत्त्व असणार किल्ल्यावर. या बाजूला किल्ल्यावर जाण्याची जी माची आहे त्या माचीचा रस्ता आहे आणि तिथं ती विहीर आहे आणि इथं बांधकामं दिसतात. प्रॉबॅबली ही जी बांधकामं असतील ही वस्ती वगैरे असू शकते. किल्ल्यावर या बाजून आपण आलो. संतोषगड किल्ल्यावरील ही राजसदर आहे, ही प्रचंड मोठी आहे आणि खूप सुंदर बांधकाम बांधलं आहे. बघा तुम्ही, एक दोन तीन असं तीन टप्प्यात बांधकाम बांधलेलं आहे. आणि राजसदर जर इतकी मोठी आणि इतकी सुस्थितीत आणि व्यवस्थित बांधली असेल तर निश्चितच त्या काळी संतोषगडला अनन्यसाधारण महत्त्व होतं संरक्षणाच्या दृष्टिकोनातून. कारण की राजसदर एखाद्या किल्ल्यावर जर इतक्या चांगल्या पद्धतीनं बांधली गेली असेल तर तिथं खलबतं होत असणार, तो किल्ला संरक्षणीदृष्ट्या महत्त्वाचा असणार. शिवाय तिथं शिबंदी देखील खूप असायची. किल्ले संतोषगडची राजसदर आपण बघतोय आणि राजसदरेचं बांधकाम देखील पहा किती सुंदर पद्धतीनं बांधलं गेलं आहे. इथं एकेकाळी दरबार भरायचा इथे मला कसला तरी सिम्बॉल दिसला म्हणून मी पाहायला आलो. हे काय, हा खोदून काढलेला चंद्र दिसतोय. वा रे बाबा, किल्ल्याचं रुपडं पालटं करायचं चालू आहे. साधारणतः ही राजसदर आहे, ही एक चाळीस बाय तीस फुटाची राजसदर आहे आणि तीन टप्प्यात याचं बांधकाम केलं गेलेलं आहे. किल्ल्यावर जर तुम्ही पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी बांधकामाचे अवशेष दिसतात. किल्ल्याची ही जी तटबंदी आहे ती भक्कम अशी बांधलेली तटबंदी आहे आणि इतकी घरं आणि अवशेष दिसतात, याचा अर्थ किल्ल्यावर त्या काळी बरीच माणसं राहायला होती, वस्ती चांगली होती किल्ल्यावर तशी. हे बघा, कौलाचे भाजक्या विटा वगैरे दिसतात. ही नंतरची काही बांधकाम असतील, इंग्रजकालीन सुद्धा असू शकतात, परंतु ही जी बांधकामाची स्ट्रक्चर होती ही आपलीच होती. याच्यानंतर याच्यावर डागडुजी केली गेली बऱ्याचदा. पद्धतीचं जे मुख्य बांधकाम होतं त्याच्या अगदी बाजूला, मागच्या बाजूला पिंपरणीचं एक झाड आहे. अप्रतिम आणि जबरदस्त पाण्याची विहीर आहे आणि खूप खोल आहे आणि खूप मोठी देखील आहे. हे पाहायचंच होतं आपल्याला सोडा. हे एक वैशिष्ट्य आहे संतोषगडचं की या पाण्याची जी विहीर आहे ही विहीर पूर्णपणे झाकली गेलेली आहे. लवकर लक्षात येत नाही विहीर कुठं आहे ते विहिरीच्या ठिकाणी, कारण की इथं या विहिरीमध्ये शंकराचं एक मंदिर आहे आणि ते आपल्याला पाहायचं आहे. असा एक फोटो मी पाहिला होता बऱ्याच वर्षापूर्वी की विहिरीत असलेलं शिवशंकरांचं मंदिर, आणि फायनली ते मला पाहायला मिळालं. वा मित्रांनो, आपण आलोय किल्ले संतोषगडावर. बाजूला एक पिंपरणीचं मोठं झाड आहे आणि त्या झाडाच्या आतमध्ये खाली अशी कातळ कोरून आतमध्ये विहीर काढलेली आहे आणि त्या विहिरीच्या एका बाजूला आतमध्ये भुयारात शंकराचं मंदिर आहे. नंदी देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि या मंदिराच्या खालूनच बरोबर विहिरीत जायला रस्ता आहे. काय अद्भुत आणि अप्रतिम आहे यार, इतकं जबरदस्त आणि इतकं सुंदर बांधकाम मी पाहिलंच नव्हतं. म्हणजे असं काही असू शकेल पण इमॅजिन केलं नव्हतं. वाव. परंतु इथं चालताना थोडी काळजी घ्या, कारण तुम्ही पडला तर डायरेक्ट पाण्यात. हा, ओम नमः शिवाय. आपण उतरायचं बॉस, हे थोडंसं डेंजर आहे, बाकी काय नाही, पडलं बिडलं तर लागेल खूप.
या अशा पद्धतीचं आहे. आणि थोडीशी स्वतःची काळजी घेऊनच उतरा, कारण की म्हणजे पंधरा दिवसापूर्वी माझा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे थोडंसं कमरेला जखम झालेली आहे. हे बघा ना किती सुंदर आहे. अशा पद्धतीची विहीरच मी आजपर्यंत पाहिली नाही, इतकी सुंदर विहीर आहे. म्हणजे सह्याद्रीतल्या कातळातल्या बऱ्याच विहिरी मी पाहिल्या, पण इतकी सुंदर विहीर आणि त्या विहिरीची वरची भिंत जी आहे, भिंतीमध्ये आतमध्ये मंदिर आहे, अशी विहीर मी आजपर्यंत पाहिली नाही. सह्याद्रीमध्ये अशा बऱ्याच जागा आहेत ज्या जागा अजूनही तुम्हाला एक्सप्लोअर करायच्या राहिलेल्या आहेत. कदाचित तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही सह्याद्री फिरलाय, पण मित्रांनो तसं नाही आहे. सह्याद्री खूप मोठा आहे. मी बराच फिरला, पण असं आत्ता वाटायला लागलं की अजून एक दोन चार जन्म पाहिजे त्यात पूर्ण फिरायला. आपल्याला वाटतं की आपण एक्सप्लोअर करतो, पण हे ऑलरेडी या गोष्टी असतात. हिडन असं काही नसतं. जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं, सगळ्या गोष्टी आधी प्रत्येकानं कोणी ना कोणी पाहिले असतात, आपल्याला फक्त त्याची माहिती नसते किंवा सोशल मीडियावरती आलेलं नसतं, त्याच्यामुळे ते हिडन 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 बोललं जातं, पण हिडन असं काही नसतं. इतकी अप्रतिम विहीर आणि विहीर बघा तुम्ही, विहिरीत अजून देखील पाणी, इतक्या उंचावर हा किल्ला आहे. किल्ल्याच्या तळ बरोबर मध्यभागी इतक्या खोल अशी विहीर आहे, त्या विहिरीत पाणी आहे. त्या पाण्याच्या वरती जो पूल आहे तो पूल अशा पद्धतीचा आहे आणि या पुलाच्या वरती खोबणीत आतमध्ये शिवशंकरांचं मंदिर आहे. बापरे, कन्सेप्टच जबरदस्त आहे. I don't know कसा बांधला गेला. असं मानलं जातं छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे बासष्टच्या दरम्यान हा किल्ला बांधला गेला. परंतु बरेच अजून देखील उल्लेख वेगवेगळ्या पद्धतीचे येतात इतिहासात, तर त्यामुळे सगळे डिटेल्स नाही सांगता येणार की किल्ला नेमका बांधला कोणी, कारण की किल्ल्याचं इतकं जुनं स्ट्रक्चर आहे ते कसं बांधलं गेलं याच्या काही नोंदी अजून देखील इतिहासात गहाळ झालेल्या आहेत. मिळाल्या तर नक्कीच आपल्याला त्या दाखवता येतील, परंतु ही विहीर आल्यानंतर नक्की पाहून जा. इथं चतुष्पाद व्हावं लागतं बाबा. हा संतोषगडाचं हे जे शिवशंकरांचं मंदिर आहे ना, अप्रतिम बांधकामात बांधलं गेलं आहे आणि मला खूप आवडलं यार. म्हणजे बरीच कमी मंदिर आहेत की जी मला आवडलेत. रादर हळेबीडू, होयसला वगैरे ही मंदिरं मी पाहिली. मंदिरातल्या अप्रतिम बांधकामं जी आहेत भारतातली ती देखील मी खूप चांगल्या पद्धतीनं पाहिलेत. दोन दोन दिवस तिथं राहिलो. परंतु काही मंदिरं अशी असतात जी अगदी साधी छोटीशी असतात, परंतु त्यांचं एक वेगळं पण असतं ना, ते इथं आज पाहायला मिळालं आणि ते अप्रतिमच आहे, वादच नाही.
मित्रांनो, किल्ले संतोषगडावरची ही विहीर आपण पाहून आता किल्ल्याचा बराच भाग फिरलोय. किल्ल्याची माची फक्त पाहायची राहिली, ती पाहायची आणि आपण किल्ल्यावरून निघायचं. इथं आहे गुप्त दरवाजा, किल्ल्याचा खुशकीचा मार्ग. म्हणजे किल्ल्यातून ज्यावेळेस शत्रू शत्रू सैन्याचा अटॅक व्हायचा त्यावेळेस किल्ल्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे हा. आपण पाहायचा आहे हा कुठं जातोय नेमका. खूप डेंजरस आहे ही गोष्ट <laughs> असं वाटतं सुरुवातीला, पण तसं काय नाही आहे. किल्ल्याचाच गुप्त दरवाजा असायचा, इथून खुशकीच्या मार्गाने तुम्हाला किल्ल्यातून बाहेर पडता यायचं. आणि अशी बांधकामं बऱ्याच ठिकाणी आहेत. आपण चाललोय किल्ल्याच्या गुप्त दरवाजातून बाहेर. हे बांधकाम खूप पुरातन आहे आणि जुनं आहे. इथून इथं एक बुरुज लागतो, त्याच्यानंतर इथं एक खुशकीचा मार्ग आहे बघा. हा खूप खोल आहे आणि इथं दिसतंय बघा, हा बहुतेक दिसते की नाही मला माहित नाही, लाईट जी दिसते ना आतमध्ये ती पांढरी वरच्या बाजूची, तो मार्ग आहे. हा किल्ल्यातून बाहेर पडण्याचा खुशकीचा मार्ग आहे. अशा पद्धतीचं वाट आहे, या चोर वाटेतून येतून इथून बाहेर पडतो. लक्षातच येत नाही शत्रूला की सैन्य गेलं कुठं नेमकं. आणि खूप अमेझिंग आहे यार, किल्ल्याचं बांधकाम बघा ना किती सुंदर आहे. हा मुख्य बुरुज आहे, बुरुजावर आपल्याला जायचं आहे. अरे देवा, इथून जाताना इथे एक बांबू लावलाय अगदी शिस्तीत, या नाहीतर बांबू लागेल, म्हणजे त्रास होईल.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे बासष्ट मध्ये बांधल्याचे सांगितले जाते. मात्र किल्ला फलटणचे अधिपती असलेल्या बजाजी नाईक निंबाळकर यांच्या ताब्यात सोळाशे पासष्ट मध्ये होता. हा किल्ला मिर्झाराजे जयसिंग व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यातील पुरंदरच्या तहानुसार मोगल व मराठे यांच्या संयुक्त फौजांनी सात डिसेंबर सोळाशे पासष्ट मध्ये जिंकून घेतला. त्यानंतर हा किल्ला विजापूरकर आणि मोगल यांच्यामध्ये झालेल्या तहानुसार आदिलशाहीच्या ताब्यात गेला. त्यानंतर हा किल्ला आणि त्याखालील मुलूक छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्रा येथून सुटून आल्यावर सोळाशे त्र्याहत्तर मध्ये जिंकून स्वराज्यात आणून या किल्ल्याचे नामकरण संतोषगड असे केले. मोगलांनी सोळाशे एकोणनव्वद मध्ये परत जिंकून घेतला. मात्र पुन्हा सतराशे सात मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पुन्हा हा किल्ला मराठी फौजांनी जिंकून स्वराज्यात आणला.
इथं देखील एक मारुती कोरलेला आहे.
अशा पद्धतीचा मारुतीरायाची मूर्ती कोरलेली आहे. आणि किल्ल्याच्या तटबंदीवरून आपण फिरतोय. भक्कम जी तटबंदी बोललो होती ती अशा पद्धतीची नैसर्गिक आठ नऊ मीटरची भिंत आहे आणि त्याच्यावर जवळजवळ दीड दोन मीटरची तटबंदी बांधलेली आहे किल्ल्याला. किल्ला साधारण पूर्ण गडफेरी तुमची एक तासाभरात होऊन जाते. तासाभरात तुम्हाला किल्ला पाहून येतो, पण खालून वर यायला तुम्हाला थोडा वेळ लागतो. जर उन्हाळा असेल किंवा जसा मी आलो आहे खूप डिस्टन्स क्रॉस करून, त्याच्यामुळं दुपार झाली. शक्यतो एवढ्या वेळानं कधी किल्ल्यावर येत नाही मी, परंतु कोल्हापुरातून निघताना पण वेळ झाला. त्याच्यानंतर जवळजवळ दीडशे पावणे दोनशे किलोमीटर ड्रायव्हिंग केलं आणि त्याच्यानंतर किल्ल्यावर आलो आहे. त्याच्यामुळे मला वेळ झाला. भर दुपारी पोचलो मी किल्ल्यावर. तर तसं दुपारी येऊ नका, सकाळी लवकर आला तर तुम्हाला किल्ला अगदी व्यवस्थित पाहून होतो. हा बहुधा राजवाडा असावा. मला पहिल्यांदा वाटलं हे बांधकाम म्हणजे दारुकोठार आहे, परंतु राजवाडा असावा, कारण त्याची बांधकामाची शैली जी आहे किंवा वरची आर्च तुम्हाला दिसते ती खूप सुंदर आणि कलाकृतीनं बांधलेली आहे. त्याच्यामुळं एवढं त्यावेळेस सुंदर पद्धतीनं दारुगोळ्याचं बांधकाम किंवा दारुकोठाराचं बांधकाम व्हायचं नसायचं. त्यावेळी दारुकोठाराचं बांधकाम रफ अँड टफ असायचं आणि मजबूत असे दगड लावले जायचे, छोटे छोटे दगड नाही यूज करायचे. हे बहुधा राजप्रासाद असेल. खिडकी देखील किती सुंदर कलाकृतीने सजवलेली आहे. हे राजवाड्याचे अवशेष काही. अगदी छोटा किल्ला आहे, पाहून होतो. परंतु मित्रांनो काही गोष्टी सांगाव्या वाटतात म्हणून सांगतोय. किल्ल्यावर खूप अतिक्रमण व्हायला लागलेली आहेत. ह्या किल्ल्यावर नाही झालेलं, पण सांगतोय व्हायला लागलेली आहेत आणि ती होऊ नयेत याच्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. किल्ल्यावर आला तर किल्ले संरक्षण करा, किल्ल्याचं जतन करा, संवर्धन करा. किल्ल्याची डागडुजी करता येत नाही आपल्याला, कारण की खूप अवघड काम आहे ते. परंतु किल्ल्याच्या बांधकामाला धोका पोचेल अशी कुठलीही गोष्ट करू नका आणि किल्ले जतन करा. आपल्या साम्राज्याची, मराठा साम्राज्याची, आपल्या इतिहासाची साक्ष आहेत, आपली धरोहर आहे आणि ती चांगली ठेवावी इतकंच मला वाटतं. अशाच पद्धतीनं वेगवेगळे महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील, देशातील सर्व प्रकारचे किल्ले वेगवेगळे व्हरायटीमध्ये असलेले, म्हणजे प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य असं, जसं वेगवेगळ्या वैशिष्ट्य पूर्ण अशी किल्ले मी तुम्हाला दाखवण्याचा माझ्यापरीनं प्रयत्न करीन. याच्यामध्ये तुम्हाला जी माहिती मिळेल ती कदाचित माझ्याकडून शंभर टक्के नाही मिळणार, परंतु मॅक्झिमम मला जेवढी माहिती देता येईल तितकी मी गोळा करतोय आणि ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तर मला सपोर्ट करा, माझ्यासोबत राहा आणि असंच एन्जॉय करा, परंतु जबाबदारी लक्षात ठेवा. Stay with me on life in wildlife. Me Umakant.
असं किल्ले भटकणे उन्हातान्हात लई डेंजर आहे राव. बायकोला तो सांगत पण नाही मी कुठल्या भागात आहे, कारण बायकोला सांगितलं बायको म्हणते पोरगीचा आणि तुमचा हात झेब्रा क्रॉसिंग दिसतोय. म्हणजे पोरगीचा हात माझ्या हाता शेजारी ठेवला का नाही की मी काळा क एकदम करपलेला असतो आणि पोरगी एकदम गोरी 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 <laughs> झेब्रा क्रॉसिंगच दिसतं ते. त्याच्यामुळे बायकोला न सांगता गुपचूप यायचं. व्हिडिओ झाल्यावर कळतं तिला, पण ते काय शिव्या खायची सवय लागली आता थोडी.
तसा हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता, परंतु अठराशे अठरा पर्यंतच. त्यानंतर ब्रिटिशांनी कुठल्याही प्रतिकाराशिवाय हा किल्ला जिंकला. ब्रिटिशांविरुद्धचे बंड करणारे उमाजी नाईक यांनी संतोषगडचा आश्रय अठराशे सत्तावीस मध्ये घेतला होता अशी नोंद आढळते.